M I D C परिसरातल्या आठरे पाटील बालवसतिगृहात एक धक्कादायक घटना घडली आहे. वसतिगृहात शिकणाऱ्या साईराज गणेश बाबरे या आठ वर्षीय लहान मुलाचा संशयास्पदरित्या मृत्यू झाला आहे. वडिलांचा आधार नसल्यानं तसेच घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं साईराजच्या आईने त्याला आठरे पाटील बालवसतिगृहात काही दिवसांपूर्वी दाखल केलं होतं. आज सकाळी त्याच्या नातेवाईकांना वसतिगृहातून फोन आला आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये येण्याचं सांगण्यात आलं. साईराज याची आई व इतर नातेवाईक रुग्णालयात आले असता साईराज याचा शॉक लागून मृत्यू झाला असल्याची माहिती वसतिगृहातील व्यवस्थापकांनी दिली. ही माहिती मिळताच साईराज गणेश बाबरे याची आई व नातेवाईकांना मोठा धक्काच बसला. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील हे सुद्धा रुग्णालयात तात्काळ दाखल झाले होते. शॉक लागून मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येत असलं तरी सदर घटनेचा पोलिसांनी कसून तपास करावा अशी मागणी साईराजच्या नातेवाईकांनी केली आहे.
साईराज गणेश बाबरे हा आमचा मुलगा आहे. त्याला चौदा तारखेला आम्ही बालगृह आठरे पाटील एम I D C इथं ॲडमिशन घेतलं होतं हॉस्टेलला. तर अ, आज सकाळी त्या मॅडमचा कॉल आला का हॉस्पिटलला या. मॅडमने अगोदर आम्हाला सिद्धिविनायक हॉस्पिटल बोलवलं, नंतर फोन आला ॲपेक्स हॉस्पिटलला या. आम्ही गेलो, मॅडम म्हणल्या तुम्हाला तुमच्या मुलाला करंट लागला आहे. मग तिथून आम्ही सिव्हिलला आणलं, तर सिव्हिलला चेक केलं तर त- त्यांनी सांगितलं मुलगा गेलेला आहे. तर ही मॅडमची चुकी आहे, हलगर्जीमुळं हा झालेला आहे प्रकार, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
सदर घटना ही अतिशय गंभीर स्वरूपाची असून आठरे पाटील बालवसतिगृहातील व्यवस्थापकांनी मुलांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं आवश्यक आहे. प्रथमदर्शनी जरी शॉक लागून मृत्यू झाला असल्याचं व्यवस्थापकाचं म्हणणं असलं तरी शवविच्छेदनानंतर मूळ कारण समोर येणारच आहे. दरम्यान एम I D C पोलिसांनी या घटनेची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
आज आपल्या एम I D सीमधील आठरे पाटील अनाथ आश्रम या ठिकाणी एक बाबरे नावाचा छोटा आठ वर्षाचा मुलगा हा करंट लागून, म्हणजे प्रथमदर्शनी असं व्यवस्थापकांचं म्हणणं आहे की करंट लागून तो वारला. पण व्यवस्थापकांनी थोडे लक्ष द्यायला पाहिजे होते की तिथं अजून मुलं आहे, एखादी घटना मोठीही घडू शकते. तर आता पी एम झाल्यानंतर आपल्याला ते मुलाचं कारण एक्झॅक्ट लक्षात येईल. आणि माझी M I D C police निरीक्षक साहेबांना सुद्धा विनंती की थोडं लक्ष देऊन या घटनेचा तपास आपण करावा, कारण ज्या आईचा मुलगा वारला तर तो मुलगा जिथे आई त्याच्या त्याला वडील नाहीये आणि इतकी गरिबीतून समजा त्या मुलाला हॉस्टेलला ठेवलं आणि ती घटना तशी घडली तर त्या आईवर आज काय परिस्थिती आली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळं माझी अशी विनंती आहे की पोलिसांनी तपास याचा सखोल पद्धतीने करावा.